मुंबईतला आता कोरोना संदर्भातला आढावा आपण घेऊया. मुंबईमध्ये गेल्या चोवीस तासात एक हजार एकशे एकवीस नव्या कोरोना बाधितांची नोंद करण्यात आलेली आहे. सोबतच सहा रुग्णांचा मृत्यू देखील झालाय. त्यामुळे आता मुंबईतली एकूण कोरोना रुग्णसंख्या तीन लाख अठ्ठावीस हजार सातशे बेचाळीस इतकी झालेली आहे. मुंबई महानगरपालिका आणि मुंबई पोलिसांनी मास्क न घालणाऱ्यांवर कठोर कारवाईला सुरुवात केलेली आहे. कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना एक हजार रुपयांचा दंड आणि मास्कचा वापर न करणाऱ्यांना दोनशे रुपये दंड आकारण्याची कारवाई आता सुरू झालेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहेत सध्या. स्वाती, मुंबईतला आकडा देखील आता वाढू लागलेला आहे. नागरिकांची बेपर्वाई याला कारणीभूत ठरते की काय, अशी सध्या तरी या आकडेवारीवरनं आपल्याला म्हणता येऊ शकेल. स्वाती, काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं तर आपण बघितलं की कोरोना होणारे, पॉझिटिव्ह होणारे आणि त्यांच्या संपर्कात येणारे, कारण अनेकदा असं असतं की कोरोनाचे अनेकदा सिम्पटम्स बघायला मिळत नाही आणि त्यामुळे जो हलगर्जीपणा आहे त्यामुळे अधिक लोक बाधित होत आहेत. जसं आता आपण बघितलं की मागच्या आठवड्याच्या आधी म्हणजे साधारणतः एक जानेवारीमध्ये जी बाधितांची संख्या होती आणि आताची संख्या याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे.
हम्म.
आता आपण मुंबईत बघितलं की साधारणतः काल परवा दिवशी अकराशे एकवीस रुग्ण सापडले, काल अकराशे तीन रुग्ण सापडले. त्याचबरोबर मृत्यूचा आकडाही जो तीन आणि चार होता तो आता सहा पर्यंत येऊन पोहोचलाय. तसं बघायला गेलं तर दुपटी एवढा झालेला आहे, जरी आकडा छोटा असला तरीही.
हा.
दुसरी महत्वाची गोष्ट की अनेक जण आपण बघतो की लस घेतली, म्हणजे आता तर सिनियर सिटीजन्स आणि कोमॉर्बिडिटी असलेल्यांना लसीकरण सुरू झाले, पण एकूणच आरोग्य क्षेत्रामधला चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे किंवा इतर जण जे आहेत ते लसीकरणाचा पहिला डोस घेतल्यानंतरच गाफील झालेले बघायला मिळतात. खरं तर लसीकरणाचे दोन डोस म्हणजे पहिला डोस, त्यानंतर अठ्ठावीस दिवसांनी दुसरा डोस आणि त्यानंतर दोन आठवड्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थानं कोविडची इम्युनिटी मिळते.
हम्म.
म्हणजे कोविड तुम्हाला ही लस टोचल्यानंतर जेव्हा याचं काम सुरू होतं त्याचं मुख्य काम काय असतं की तुम्हाला कोविड होऊ शकतो, पण त्याची इंटेन्सिटी आहे किंवा त्याच्यामध्ये मृत्यू होणं किंवा फार मोठे कॉम्प्लिकेशन निर्माण होणं या गोष्टी होणार नाही. याचा अर्थ काय की जरी तुम्ही लस घेतली तरी तुम्हाला तोंडावर मास्क लावायचा आहे, सोशल डिस्टन्सिंग पाळायचं आहे आणि सातत्यानं हात धुवायचे आहे. मग सॅनिटायझरचा वापर करा किंवा साबणाचा वापर करा. पण या गोष्टींकडे म्हणजे मधल्या काळामध्ये ज्या शांतपणे आपल्याला साधारणतः आकडेवारी कमी झाली आणि त्याच्यानंतर लोक गाफील झाले आणि मग ही आकडेवारी सातत्यानं वाढताना बघायला मिळाली.
हम्म.
मुंबईत जसं तुषारने उल्लेख केला की विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे, जसं अमरावतीचा भाग की जिकडे आधी रुग्ण सापडत नव्हते आणि त्यानंतर जो नवा स्ट्रेन अमरावतीत सापडला, जो कोरोनाचा नवा उपप्रकार सापडला, त्यामुळे यांची संख्या खूप वाढत गेली. आणि मुंबई असं शहर आहे की इथे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, इथे होणार.
बिलकुल स्वाती, मी येतो आपल्याकडे. सध्या शिवसेनेचे खासदार